प्रभाग क्रमांक दहा मधील अनेक विकास कामे मार्गी उर्वरित कामे ही लवकरच मार्गी लागतील माजी नगरसेवक जगन्नाथ ठोकडे सांगले मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक दहा मध्ये केंद्रीय मंत्री नामदार रामदास आठवले पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे आमदार सुधीरदादा गाडगे ज्येष्ठ नेते शेखर इनामदार यांच्या सहकार्यातून दिवंगत नेते विवेक कांबळे यांच्या नेतृत्वाखाली प्रभागातील अनेक विकास कामे मार्गी लागली असून उर्वरित कामे ही लवकर मार्गी लागतील असे प्रतिपादन माजी नगरसेवक जगन्नाथ ठोकळे यांनी विकास कामाच्या उद्घाटन प्रसंगी केले प्रभागातील रत, रतनशील नगर येथे तत्कालीन नगरसेवक जगन्नाथ ठोकळे यांच्या निधीतून गटार बांधकाम करण्याच्या कामाचा शुभारंभ आज परिसरातील मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला यावेळी बोलताना माजी नगरसेवक जगन्नाथ ठोकडे म्हणाले की महानगरपालिकेच्या गत पाच वर्षाच्या कालावधीत विविध विभागाच्या निधीतून प्रभागातील लाईट पाणीपुरवठा पाईपलाईन ड्रेनेज गटारी रस्ते नवीन शौचालय उद्याने देवालयांचे सुशोभीकरण चौकाचे नामकरण व सुशोभीकरण पेव्हिंग ब्लॉक यासह अनेक विकास कामे करण्यात आली आहेत अद्याप एक कामे मंजूर करण्यात आलेली असून सदरची कामे लवकर सुरू करण्यात येणार आहेत मायतीच्या वरिष्ठ नेत्यांच्या सहकार्यातून प्रभागाचा सर्वांगीण विकास हे एकमेव ध्येय डोळ्यासमोर ठेवून मी काम करीत आहे यापुढेही काम करत राहू यावेळी अमित शाह राकेश त्रिवेदी क्रांती क्रांती पटेल रितेश जेठ रमेश दौडा शैलेश पटेल दामाजी पटेल मनीषभाई कोठारी अरुणा आठवले सुनील सवर स्वच्छता निरीक्षक अंजली कुदळे देवानंद कांबळे गणपती चौडीकर तानाजी वाघमारे मुकादम गजान शिंगे मुकादम विष्णू ऐवडे युवा नेते प्रफुल्ल ठोकळे राकेश वनकटे ऋषिकेश भनसोडे स्वप्नील कांबळे सागर पाटील यांच्यासह नागरिक उपस्थित होते अनिल वडर यांनी आभार मानले स्थानिक नागरिकांकडून जगन्नाथ ठोकळे यांचा सत्कार करण्यात आला